बदलापूरच्या घटनेनंतर महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. संपूर्ण राज्यातले पालक हे अस्वस्थ झालेले आहेत आणि घराघरामध्ये मुलींच्या, महिलांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नाबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. संपूर्ण महाराष्ट्र एकदम भयभीत झालेला आहे. या घटनेच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन बदलापूरला झालं. एक संतप्त प्रतिक्रिया पालकांनी आणि जनतेने त्या ठिकाणी दाखवली. त्यानंतर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली. या पाठीमागचा उद्देश होता की समग्र महाराष्ट्रातल्या महिलांना सुरक्षा मिळेल, शाळा सुरक्षित करण्यासाठी अत्याधुनिक करून मुलींची सुरक्षा करण्यासाठीचा कायदा बनेल, विधेयक बनेल, ठोस सरकार भूमिका घेईल, गाढ झोपलेली गेंड्याच्या कातडीची व्यवस्था खडबडून जागी होईल आणि महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था जो बिघडलेला आहे तो नीट होईल. या बंदमुळे निष्क्रिय गृहमंत्रीचा राजीनामा सुद्धा या ठिकाणी घेता येईल. जनतेचा उद्रेक, संताप, आक्रोश हा त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून मांडता येईल. महाराष्ट्र हा शांतीपूर्ण बंद करायचा होता. दुर्दैवाने चिमुरडीच्या दुःखामध्ये विरोधक आहेत, पालक आहेत, पण सरकार मात्र नाही. सरकारचे लोकप्रतिनिधी नाहीत. सरकारच्या बाजूचे जे जे आहेत ते मात्र या चिमुरडींच्या दुःखामध्ये नाहीत, हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे सरकारने सुद्धा खऱ्या अर्थाने अशा बंदमध्ये साथ दिली पाहिजे होती आणि स्वयंस्फूर्तीने सगळ्यांनीच उद्या बंद करावा, व्यापाऱ्यांनी बंद करावा, सगळ्यांनी बंद करावा अशी भूमिका घ्यायला पाहिजे होती. पण तशी भूमिका न घेता त्यांचे वकील कोर्टामध्ये पाठवून त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे काही झालं की ठराविक वकील कोर्टात जातो आणि जोराजोरात वरडून तिथं दिशाभूल करणारी भूमिका घेतो. कोर्टात जाऊन त्याने असणारं हा बंद बेकायदेशीर आहे, हायकोर्टाने तात्काळ सांगितलं असा बंद करता येत नाही. कोर्ट सुद्धा कधी कधी तत्परतेने निर्णय देतं. मी या माध्यमातून प्रश्न विचारतोय गुणरत्न सदावर्तेंना, मी या माध्यमातून प्रश्न विचारतोय गृहमंत्री devendra fadanvisांना की तुमचा गुरुजी पंचवीस ऑगस्टला सांगली बंद करणार आहे, पत्रकार परिषद घेऊन तीन दिवस झालं, गुणरत्न सदावर्ते कोर्टामध्ये का गेले नाहीत? म्हणजे सांगलीचा बंद जो मनोहर भिडे करतो तो त्यांना मान्य असतो, कारण भिडे हे devendra fadanvisचे गुरुजी असतात.
बांगलादेशला काहीतरी झालंय म्हणून सांगली बंद होणार आहे, बदलापूरला चिमुरड्यांवरती अत्याचार झालाय, महाराष्ट्र बंद होत नाही. यांच्यासाठी सांगली बंदवरती काय भूमिका आहे ही गृहमंत्र्यांनी मांडावी. सांगली बंदच्या संदर्भात गुणरत्न सदावर्ते कोर्टात जाणार आहेत का, मीडिया स्टेटमेंट देणार आहेत का? म्हणजे या ठिकाणी सरळ सरळ जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झालाय आणि आपली भूमिका जी काही बंदच्या माध्यमातून मांडायची होती त्याला सरकार घाबरलेलं आहे. महाराष्ट्र उद्या कडकडीत बंद होणार होता, आताही काही सांगता येत नाही, कारण जनता याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. कुणी विरोधक कुणी महाविकास आघाडी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड नाही. आता सुद्धा जनतेमध्ये अफाट असंतोष आहे. रोज दोन दोन तीन तीन ठिकाणी घटना घडतायत, सरकार गप्प बसलेली आहे. एकीकडे बदलापूरला चक्का जाम सुरू असतो, आक्रोश सुरू असतो आणि दुसरीकडे मात्र एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री सभा घेत असतात लाडक्या बहिणीसाठी. त्याच्यामुळे यांचं वागणं, यांचे असणारी असंवेदनशीलता याच्या विरोधात महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये उद्रेक आहे आणि दुटप्पी भूमिका. हिंदुत्ववादी संघटनांनी बंद पाळला तर कुणी कोर्टात जायचं नाही, पोलिसांनी त्याच्यामध्ये भूमिका घ्यायची नाही, पण इथल्या असणाऱ्या जनतेने, दलितांनी, मुस्लिमांनी, आरक्षणवाद्यांनी मात्र काही भूमिका घेतली की त्यामध्ये सगळ्यावरती गुन्हे दाखल होणार, यांचे वकील कोर्टात जाणार आणि हे आंदोलन स्टॉप केलं जाणार. ही सगळी उघड उघड भूमिका आहे. केंद्रात सुद्धा आंदोलनाला रोखलं जातंय आणि राज्यात सुद्धा आंदोलनाला रोखलं जातंय. यापुढे आंदोलन टिकेल की नाही अशीच असणारी भीती या माध्यमातून वाटायला लागली. पण लोक मात्र जनउठावाच्या तयारीत आहे, एवढं मात्र सरकारने लक्षात.